नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जीव गेला तरी चालेल, पण चैत्र पौर्णिमेला चुकूनही हे कामे करू नका, नाहीतर भोगावे लागतील भयंकर परिणाम. एका रात्रीतून नशीब बदलेल. चैत्र महिना वसंत ऋतूचा राजा आणि या महिन्यात येणारी पौर्णिमा चैत्र पौर्णिमा ही केवळ चंद्रपूजनाची रात्र नाही, तर आहे हनुमंताच्या शक्तीचा अवतार अनुभवायची रात्र. या दिवशी साधना, ध्यान, पूजन केलं तर चमत्कार घडतो. पण चुकून का होईना काही विशिष्ट गोष्टी जर आपण केल्या तर ते पुण्य नशिबात बदलण्याऐवजी संकटांमध्ये बदलून जातं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे खूप कमी लोकांना माहिती आहे. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक रात्र नाही, ती एक आपल्या सर्वांसाठी संधी आहे, आयुष्य बदलवणारी. पण जर या दिवशी ही विशिष्ट कामं केली, ही काही कामं केली तर नशीब बंद होतं, आयुष्यात दुःख, संघर्ष आणि नुकसान सुरू होतं. म्हणूनच हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अगदी गुप्त आणि शक्तिशाली उपाय सांगितला आहे, जो खऱ्या श्रद्धेने केलात तर तुमचं भविष्य उजळू शकतो. ही अशी एक रात्र आहे ज्याचं तेज तुमच्या नशिबाला झळाळी देऊ शकतं. पण त्याचवेळी जर चुकूनही ही 11 कामं केली तर तेच तेज तुमच्या जीवनात अंधार आणू शकतं. चैत्र पौर्णिमा ही नुसती चंद्राची रात्र नाही, ही एक ऊर्जा आहे, भाव, आशीर्वाद आणि शाप यांचं संगमस्थान. तर जाणून घ्या कोणती आहेत त्या 11 गोष्टी ज्या चुकूनही तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायच्या नाही, नाहीतर भयंकर परिणाम होऊ शकतो. ही माहिती तुमचं आयुष्य वाचवू शकते, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत जरूर पोहोचवा. तसेच चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चैत्र पौर्णिमा हा दिवस अनेक दृष्टिकोनांतून महत्त्वाचा मानला जातो. 1. चंद्राची पूर्ण ऊर्जा. या दिवशी चंद्र पूर्ण बिंदूवर असतो. त्याचं तेज आपल्या भावनांवर परिणाम करतं. जे ध्यान करतात त्यांना मनशांती, जे दुर्लक्ष करतात त्यांना अस्थिरता. 2. हनुमान जयंतीचा दिवस. ही रात्र म्हणजे बळ, शक्ती आणि भक्ती आणि आशीर्वादांची.
हनुमानजींच्या कृपेने अशक्यही शक्य होऊ शकतं. 3. गुप्त साधनांची वेळ. या रात्री पिंपळ, वड, बेल या झाडांखाली ध्यान, मंत्र साधना केल्यास ती गूढ ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधते. 4. भावना आणि कर्म सिद्धीचा काळ. चैत्र पौर्णिमेच्या रात्री तुमच्या भावनेनुसार संपूर्ण विश्व तुमच्यासाठी काम करतं, पण अट एकच, शुद्ध मन आणि योग्य कृती. आता सांगते ही 11 कामं जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकून सुद्धा करू नयेत. 1. वाद घालणं, रागवणं. पहिली गोष्ट जी या दिवशी टाळलीच पाहिजे ती म्हणजे वाद घालणं, रागवणं, चिडचिड करणं. चैत्र पौर्णिमेला चंद्राच्या भावनिक लहरी अत्यंत शक्तिशाली असतात. या दिवशी तुमचं मन, तुमच्या भावना त्या नेहमीपेक्षा खूप जास्त संवेदनशील असतात आणि अशा क्षणी जर तुम्ही रागाच्या भरात कुणाला दुखावलं तर ते दुखणं केवळ मनात राहत नाही, ते नात्यात खोलवर रुजतं. एवढंच नव्हे, या दिवशीच्या तुटलेल्या नात्यांना कधीच पूर्ववत करता येत नाही, कारण चंद्राच्या संपूर्ण ऊर्जेमुळे त्या भावना दीर्घकाळ टिकतात आणि त्या कार्मिक स्तरावर दोष निर्माण करतात. अशा दोषांना उपदोष म्हणतात, ज्यामुळं पुढच्या काही महिन्यात तुमचं भाग्य चुकतं, संधी निसटतात आणि नात्यांमधली फाटलेली वीण अजून गोंधळात जाते. म्हणूनच भांडणाची वेळ आली तरी मौन हा सर्वोत्तम पर्याय, उपाय आहे, कारण आजचं मौन उद्याचं आयुष्य वाचवू शकतं. 2. अन्न वाया घालवणं. दुसरी गोष्ट जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करू नये ती म्हणजे अन्न वाया घालवणं. हा दिवस म्हणजे पूर्णतेचा आणि कृतज्ञतेचा दिवस असतो. ज्या अन्नामुळे आपला जीव चालतो तेच अन्न जर आपण दुर्लक्षानं फेकून दिलं तर त्या कृतीचा परिणाम केवळ शरीरावरच नाही तर भाग्यावरही होतो. शास्त्रात सांगितलं आहे, जे अन्न आपण वाया घालवतो त्याच्या प्रत्येक कणामध्ये एक पितृदोष तयार होतो आणि हा दोष आपल्या घरात दरिद्रतेला निमंत्रण देतो. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या रात्री अन्न हे देवी शक्तीचं अर्पण मानलं जातं. त्या अन्नाचा अपमान म्हणजे त्या शक्तीचा अपमान आणि त्यातून निर्माण होतो ग्रह कलह उपदोष. म्हणूनच या दिवशी अगदी विचारपूर्वक अन्न शिजवा. शिजवलेलं अन्न प्रेमाने वाटा आणि प्रत्येक कणाची कृतज्ञतेनं सेवा करा, कारण अन्न शुद्ध असेल तर जीवनही शुद्ध होईल.
3. झोपून वेळ वाया घालवणं. तिसरी चूक, झोपून वेळ वाया घालवणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे ब्रह्मशक्ती आणि चंद्रशक्ती यांचा संगम असलेला दिवस. या दिवशी मन आणि बुद्धी अतिशय शक्तिशाली होतात आणि अशा क्षणी जर आपण फक्त झोपून वेळ घालवला तर संधीचं सोनं होण्याऐवजी आपलं नशीबच थांबवून टाकतो. झोप म्हणजे आळस नाही, पण चैत्र पौर्णिमेच्या दिवशीचा आळस प्रेरणा उपदोष निर्माण करतो. हा उपदोष आपलं ध्येय, आत्मविश्वास आणि आयुष्यातले निर्णायक क्षण सगळं मंदावून टाकतो. म्हणूनच या दिवशी सकाळपासून सूर्योदयानंतर चैतन्याने भरलेली कामं करा. ज्या स्वप्नांसाठी मनात इच्छा आहे त्यासाठी पहिले पाऊल उचला, कारण आजची कृती उद्याचं भाग्य ठरवते. 4. केस कापणे, दाढी करणे. चौथं काम केस कापणे किंवा दाढी करणं. आजचा दिवस फक्त शरीर शुद्धीचा नाही तर आध्यात्मिक शुद्धीचा दिवस आहे, आत्मिक शुद्धीचा दिवस आहे आणि आपल्या केसांमध्ये, आपल्या अंगावर दैवी ऊर्जा संचयित होते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शरीराची नैसर्गिक रचना बदलणं म्हणजे त्या ऊर्जेचं अपमान करणं. केस कापणं किंवा दाढी करणं यामुळे देहदोष निर्माण होतो, ज्यामुळे पूजा, ध्यान आणि साधनेचा परिणाम कमी होतो. या दिवशी शरीर हे एक देवमंदिर आहे आणि त्याचं विघटन करणं म्हणजे त्या मंदिरातील प्राणशक्तीचं विघटन. या दोषामुळे पुढील 7.5 दिवसात आपल्याला नको असलेले निर्णय घडू शकतात आणि तीव्र मानसिक गोंधळ वाढतो. म्हणूनच केस कटिंग किंवा दाढी कमीत कमी एक दिवस पुढे ढकला आणि आज स्वतःच्या मूळ स्वरूपात राहून आत्मचिंतन करा. 5. देवघर किंवा पूजास्थान साफ न करणे. पाचवी चूक, देवघर किंवा पूजास्थान साफ न करणं. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक पौर्णिमा नाही, ती म्हणजे देवतांची जागृती, पितरांचं आशीर्वाद प्राप्त क्षण आणि सर्व सकारात्मक शक्तीचं प्रवेशद्वार. आता कल्पना करा, या पवित्र क्षणी जिथे दिव्यता उतरते ते पूजास्थानच जर धुळीने अस्ताव्यस्त आणि अंधारलेलं असेल तर ती दिव्यता तिथे उतरू शकेल का? शास्त्रानुसार देवघरात जर धूळ, कोंब किंवा विस्कटलेली देवमूर्ती असते तर त्या दिवशी अग्निदोष तयार होतो आणि अग्निदोष म्हणजे घरात सतत होणारे छोटे छोटे अपघात, तणाव आणि आर्थिक गळतीचा आरंभ. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या सकाळी देवघरात दिवा लावा, फुलं वाहा आणि प्रेमाने साफसफाई करा. कारण जिथे स्वच्छता असते तिथे शक्ती वास करते. देव येतात ते स्वच्छतेच्या द्वारातूनच. माता पित्यांचा अपमान किंवा दुर्लक्ष.
सहावी गोष्ट म्हणजे माता पित्यांचा अपमान किंवा त्यांचं दुर्लक्ष. चैत्र पौर्णिमा हा केवळ चंद्राचा दिवस नाही, तो आहे कर्माचा आरसा. आणि या दिवशी जर कुणावर विशेष आशीर्वाद हवा असेल तर तो आहे आई वडिलांचा. पण जर या दिवशी आपणच त्यांना दुखावलं, त्यांच्याशी रागात बोललो, त्यांना दुर्लक्षित केलं तर चंद्र जरी पूर्ण असला तरी आपलं भाग्य अर्धवटच राहतं. शास्त्र सांगते, मातृशाप आणि पितृदोष हे दोन्ही आजच्या दिवशी निर्माण होऊ शकतात आणि त्याचा प्रभाव फक्त आपल्यावरच नाही तर पुढच्या पिढ्यांपर्यंत जातो. त्यामुळे या दिवशी एकदा त्यांच्या पाया पडा, त्यांच्या डोळ्यात बघा आणि फक्त इतकंच बोला, तुमच्यामुळे मी आहे आणि माझं सर्व काही तुमचं आहे. त्यांचा आशीर्वाद जिथं असतो तिथं काळही नम्र होतो. आई वडिलांचा आशीर्वाद म्हणजे साक्षात दैवाचा हस्ताक्षर. 7. गोड खोटं बोलणं किंवा फसवणूक करणे. सातवी चूक, गोड खोटं बोलणं किंवा फसवणूक करणे. चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राची पूर्ण ऊर्जा आणि चंद्र म्हणजे मनाचा स्वामी. याच दिवशी सत्य आणि असत्य याचं युद्ध आपल्या अंतर्मनात सुरू असतं. या दिवशी जर तुम्ही कोणाला गोड बोलून फसवलं, खोटं बोलून स्वतःचा फायदा करून घेतला तर त्या दिवशी मनावर चंद्रदोष लागतो. चंद्रदोष म्हणजे सतत चिडचिड, निर्णय घेण्यात गोंधळ आणि मनावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव. आणि विशेष म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच बोललेलं खोटं 3 महिन्यांपर्यंत कर्मबाधा निर्माण करतं आणि मग वाटतं सगळं असूनही यश मिळत नाही. म्हणूनच सत्य बोला, ते कडवट असलं तरी शुद्ध असतं. आजच्या दिवशी जर तुम्ही कोणालाही विश्वासाने प्रामाणिकपणे वागवलं तर त्या कर्माचं फळ अनपेक्षितरित्या तुमच्यापर्यंत परत येतं. सत्याचं बीज रोपलं की नशिबाचं झाड आपोआप उगवतं. 8. पाण्याची नासाडी किंवा जलाचा अपमान. आठवी चूक म्हणजे पाण्याची नासाडी किंवा जलाचा अपमान करणे. पाणी केवळ जीवन नाही तर चैत्र पौर्णिमेचं प्राणतत्व आहे. आजच्या दिवशी चंद्राची शुद्ध किरणं सर्वात आधी पृथ्वीवर पडतात आणि त्या किरणांना ज्या घटकात सर्वाधिक शोषण शक्ती आहे ते म्हणजे पाणी. म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण पाण्याची नासडी केली, टाकून दिलं, अपवित्र केलं तर ती चंद्र ऊर्जा उलटी आपल्यावर परिणाम करते. यातून निर्माण होतो जलदोष आणि दुर्बल ग्रह प्रभाव. शास्त्र सांगतं, या दिवशी पाण्याची नासडी केल्यास आपल्या शरीरातील रसायन संतुलन बिघडतं, ज्यामुळे पुढील काही दिवस आरोग्य, मनशांती आणि आर्थिक प्रवाह अडतो. या दिवशी एका तांब्यात गंगाजल मिसळून घरभर पाणी शिंपडा, झाडांना पाणी द्या, पक्ष्यांना पाण्याचं भांडं ठेवा आणि पाण्याशी असलेली दैवी नाळ जपू द्या. कारण पाणी फक्त शरीराचं नाही तर नशिबाचंही प्रवाह ठरवतं. पाणी वाचवणं म्हणजे स्वतःचं भविष्य शुद्ध करणं. 9. अनैतिक विचार किंवा चुकीच्या गोष्टी पाहणं. नववी चूक म्हणजे अनैतिक विचार करणं किंवा अश्लील चुकीच्या गोष्टी पाहणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राचा सर्वोच्च तेज आणि चंद्र म्हणजे मन, भावनांचं प्रतिबिंब. आजच्या दिवशी चंद्राचे किरण तुमच्या मनावर थेट प्रभाव टाकतात. त्यामुळे जर का दिवशी मनात वाईट विचार, चुकीची कल्पना किंवा कुणाचं वाईट बघणं सुरू असेल तर त्या चंद्र ऊर्जेचं विकृत रूप निर्माण होतं. यामुळे निर्माण होतो मनोदोष, चित्तचंचलता, व्यसनाच्या इच्छा आणि अनैतिक वर्तनाची सवय. या दिवशी मन शुद्ध असेल तर तुम्ही फक्त चंद्रदर्शन करूनही जबरदस्त मानसिक शक्ती मिळवू शकता. पण जर मन गढूळ असेल तर तीच ऊर्जा तुम्हाला अधपतनाकडे नेते. म्हणूनच आजच्या दिवशी आपल्या डोळ्यांचं, कानाचं आणि मनाचं संयमाने रक्षण करा. चांगलं वाचा, एखादं स्तोत्र ऐका किंवा चंद्राच्या प्रकाशात डोळे मिटून ध्यान करा. कारण चैत्र पौर्णिमेचं तेज हे मनाचं आरशातलं प्रतिबिंब आहे. आरसा स्वच्छ असेल तर देवताही त्यात उतरतो. जसं पाहाल तसं बनाल. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तर खासच. 10. कुणाचं मन दुखावणं किंवा टोचणं. दहावी गोष्ट म्हणजे कुणाचं मन दुखवणं, टोचून बोलणं किंवा दुर्लक्ष करणं. आपण रोजच बोलतो, पण काही वेळेस शब्दांच्या ठिणग्या दुसऱ्याच्या मनाला आगीसारख्या पोळून जातात आणि आपल्याला कळतही नाही आपण कुणाचं आयुष्य बदलून टाकलं आहे. चैत्र पौर्णिमा ही फक्त शुभ दिवस नाही, ती आहे कर्मनिर्णयाचा क्षण. आजच्या दिवशी जर कुणाला दुखावलं, एखादं कटू अपमानास्पद वाक्य फेकलं तर ती भावना त्यांच्या मनात दग्ध होते आणि त्या वेदनेचं रूपांतर होतं कर्मबाधा आणि मनस्तापात. यासाठी या दिवशी बोलण्याआधी विचार करा, हे वाक्य माझ्यामुळे कोणाचं मन दुखावेल का? कारण चैत्र पौर्णिमेला बोललेला एक कटू शब्द पुढील 6 महिन्यात नातं उद्ध्वस्त करू शकतो. या दिवशी फक्त एक काम करा, ज्यांना कधी दुखावलं असेल एक फोन करा, एक माफीनामा करा आणि बघा कसा तुमचा मनही हलकं होतं आणि नशिबात उजेड येतो.
शब्द हे शस्त्रही असू शकतं आणि औषधही, निवड तुमची आहे. 11. अन्नाचा अपमान किंवा अन्न वाया घालवणं. अखेरचं पण अत्यंत महत्त्वाचं कारण, अन्नाचा अपमान किंवा अन्न वाया घालवणं. चैत्र पौर्णिमा ही केवळ चंद्रदर्शनाची नाही, तर अन्नाची देवी अन्नपूर्णा यांना वंदन करण्याचीही वेळ आहे. आजच्या दिवशी अन्न हे केवळ पोटासाठी नसलं तर देवी शक्तीचं प्रसाद असतं आणि त्या अन्नाची नासडी केल्यास त्या प्रसादाचा अपमान होतो. शास्त्र सांगतं, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अन्न वाया घालवल्यास पुढील 3 महिन्यांमध्ये घरात अन्न कपात, खर्चात वाढ आणि आरोग्य दोष दिसून येतात. तुमच्या घरातील देव तुमचं मन, कर्म आणि आदर बघतात आणि जेव्हा तुम्ही अन्नासमोर हात जोडतात तेव्हा तुमच्या नशिबाची दिशाच बदलते. आजच्या दिवशी अन्न शिजवताना प्रेम ठेवा, खाल्लं तेवढंच वाढा आणि थोडं बाजूला काढा, गाय, कुत्रा किंवा पक्ष्यांसाठी. कारण ज्याचं घर अन्नपूर्णेला वंदन करतं त्याचं नशीब पूर्ण होतं. अन्न हे देव आहे आणि देवाची नासडी कधीच शुभ नसते. मित्रांनो, आता शेवटचा भाग, पण तो असाच ज्यामुळे संपूर्ण व्हिडिओचं सार तुमच्या आत्म्यापर्यंत पोहोचेल. गुप्त माहिती. चैत्र पौर्णिमेची एक देवी ऊर्जा. शास्त्र सांगतं, चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात सौम्य सोम रश्मी उतरते, जी केवळ शरीर नव्हे तर कर्म आणि मनाच्या दोषांवर परिणाम करते. या रात्री कोणत्याही शुभ संकल्पासाठी फक्त चंद्रदर्शन करून तुलसीसमोर एक दिवा लावा आणि म्हणावं, सौम्य सोमाय नमः, चंद्रमसे चंद्रमसे मम दोष नाशाय नाशाय स्वाहा. हा एक मंत्र आयुष्यभर पाठ सोडत नाही. कर्म आणि क्षमा. एका खेड्यात एक ब्राह्मण, गरीब पण सत्वशील. चैत्र पौर्णिमेला त्यानं एकट्यानं घरात थोडं अन्न केलं आणि देवासमोर ठेवून म्हणाला, हे देव, मी एकटाच खाल्लं, पण पोट तुझं आहे. तुला जे वाटेल ते घे, बाकी मला राहू दे. त्या रात्री त्याच्या स्वप्नात एक वृद्ध आला, म्हणाला, माझं पोट भरलं, तुझं भाग्य वाढलं. दुसऱ्या दिवसापासून त्याच्या घरात अन्नही वाढलं आणि लोकही वाढले, कारण त्यानं अन्नात अहंकार नाही तर प्रेम आणि दैवत्व ठेवलं होतं. मन आणि नशिबासाठी. या चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्र उगवतो तेव्हा गच्चीवर किंवा अंगणात उभं राहा, डोळे मिटा आणि फक्त 11 वेळा उच्चारा, ओम चंद्राय नमः, शांत सौम्य समर्पयामी. तेव्हा जे शांत तेव्हा जे शांत झरणारे चंद्रकिरण असतील ना, ते तुमच्या मनाचं, कर्माचं आणि नशिबाचं संस्कार करत असतात. या चैत्र पौर्णिमेची ही माहिती तुमच्या मनालाही शांत करेल आणि तुमचं भाग्यही उजळवेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.